मित्रांनो नमस्कार, Times 9 न्यूजमध्ये मी आमिर मोहोळकर आपलं स्वागत करतो. आज आपण आहोत अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर आणि आज इथे दुपारपासून अकलूज नगर परिषद निवडणुकीसंदर्भात मोहिते पाटील गटाच्या वतीनं अकलूज नगर परिषदेसाठी इच्छुक असणाऱ्या सर्व उमेदवारांची आज इथे मुलाखती घेण्यात आल्या. तर आपल्याबरोबर काही इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांनाच विचारणार आहोत त्यांच्या वार्डाची माहिती, ते कुठल्या वार्डातनं किंवा कुठल्या प्रभागातनं इच्छुक आहेत. मला सांगा, तुमचं नाव अगोदर मला सांगा, आपल्या Times 9च्या प्रेक्षकांसाठी ते महत्त्वाचं ठरेल.
मी मुख्तार अबुबकर कोरबू, अकलूज.
कुठल्या कुठल्या प्रभागातून तुम्ही उमेदवारी मागितलेली आहे?
माझा प्रभाग क्रमांक 4 मधून मी उमेदवारी या कारणाने मागितली, कारण की त्या प्रभागामध्ये माझ्या समाजाचं प्राबल्य मोठं असल्या कारणाने माझ्या समाजाचे मला प्रश्न सोडवता येतील या दृष्टिकोनातून मी नेतृत्व शिवरत्न बंगला यांना माझी इच्छुक आहे असं मी त्यांना माझ्या लेखीतून मी त्यांना कळवलेलं आहे. परंतु जे नेतृत्व निर्णय घेईल त्या निर्णयाला मी मुख्तारभाई कोरबू या नात्याने मी त्या निर्णयाचं पूर्णपणे स्वागत करील आणि जे कोणी उमेदवार असेल आमच्या पक्षाचा किंवा आमच्या मोहिते पाटील पॅनेलचा, त्याचं पूर्णपणे त्याला पूर्ण सहकार्य करून त्याच्या संग राहण्याची मी गवाही देईल. आणि या ठिकाणी जर माझं वैयक्तिक जर म्हणायचं गेलं तर मला ह्या कारणाने म्हणायचं आहे की अनेक वर्ष मी इच्छा व्यक्त करून आणि राजकारण कशासाठी करायचं तर राजकारणामध्ये समाजकार्य असणं महत्त्वाचं असतं. त्या कारणाने गेल्या 33 वर्षे 1992 पासून मी ह्या प्रक्रियेमध्ये काम करत असल्या कारणाने मला वाटतं की मी माझ्या समाजाचे काही प्रश्न सोडवू शकतो, काही समाजाच्या अडीअडचणी सोडवू शकतो, कारण की समाजाचे अनेक प्रश्न आहेत.
मुख्तारभाई, एक सांगा, तुम्ही प्रभाग क्रमांक 4 मधून OBC साठी इच्छुक आहात, त्या प्रभागाची रचना कशी आहे, त्या प्रभागात निवडणुका मतदारांची संख्या कशी आहे, जातनिहाय मतदारावर तुमचा काय अभ्यास झाला आहे का, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
त्या प्रभागाच्या रचनेनुसार प्रभागाची जी यादी प्रसिद्ध झाली त्या यादीचं मी पूर्णपणे टॅली करून त्या प्रभागामध्ये माझी जात आणि की मुस्लिम समाजातील सर्व OBC असतील, ओपन असतील, NTSC मधले असणारे सर्व मतदार 3447 पैकी माझा समाज 1247 ही संख्येचं माझं स्वतःचं समाजाचं मतदान आहे,
म्हणजे मुस्लिम समाजाचं 1247 तिथं पोल आहे.
पोल आहे. तर त्याप्रमाणे मी माझ्या समाजाचं नेतृत्व करण्याकरता मी नेतृत्वांना उमेदवारी मागतोय.
आपल्याबरोबर इथं बोलण्यासाठी माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांचे खंदे समर्थक असणारे साजिदभाई सय्यद सुद्धा आहेत. त्यांनी सुद्धा अकलूज नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 4 मधून आज मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी झालेली जी मुलाखतीची बैठक होती त्यामध्ये त्यांनी इच्छुक उमेदवार म्हणून मागणी केलेली आहे. आपण त्यांच्याबरोबर बोलणार होतो. साजिदभाई, काय सांगाल?
मी साजिद इब्राहिम सय्यद, प्रभाग क्रमांक 4 मधून नागरिकाचा मागास प्रवर्ग या सीटसाठी उमेदवारी मागितलेली आहे. सदर उमेदवारी मागत असताना सन्माननीय महाराष्ट्राचे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील तसेच या माळशिरस तालुक्याचे जाणते राजे सन्माननीय बाळदादा, रणजितदादा, सन्माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि या माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर व माजी ग्रामपंचायत सदस्य शिवबाबा असतील, केमदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी व मार्गदर्शनाखाली मी काम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि माझ्या प्रभागात असणाऱ्या समस्या फक्त मुस्लिम समाजच नाही तर सर्व समावेशक असं काम करण्याचं मी ठरवलेलं आहे.
साजिदभाई, आत्ता आपण बघितलं की ज्यावेळेस तिथं मुलाखती चालू होत्या तर प्रभाग क्रमांक 4 साठी सगळ्यात जास्त उमेदवारीची मागणी तिथून झालेली आहे. त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता?
या भारत देशाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा ते वापर करतात. बरं, उमेदवारी मागणं ह्या प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळं आपण त्याच्यावर आक्षेप घेऊ शकत नाही. हा, आता कुणाला द्यायची कुणाला नाही द्यायची हा पक्षश्रेष्ठींचा सवाल आहे, पण ज्याला बी उमेदवारी मिळेल त्याचं आम्ही मनानं काम करू.
तर हे होते साजिदभाई सय्यद. आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं तत्कालीन अकलूज ग्रामपंचायत असतानाचे माजी सदस्य आपल्याबरोबर आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव गणेश रामदास वसेकर. मोहिते पाटील.
आज काय सांगाल? आज तुम्ही अजून एकदा मोहिते पाटील गटाकडनं इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारीची मागणी केलेली आहे, त्या संदर्भात सांगा.
पाठीमागं अकलूज ग्रामपंचायत सदस्य असताना जे मोहिते पाटील परिवाराने आणि अकलूजच्या पूर्ण नागरिकांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकली होती त्याचा कुठंतरी उतराई होण्यासाठी मला कमी वेळ मिळाला. अजून जास्त वेळ मिळून मी सगळ्यांची सेवा करू शकतो, ह्याच्यासाठी मी 4 नंबर वार्डातून OBC उमेदवार म्हणून मागणी केलेली आहे.
याच्या अगोदर तुम्ही तिथून इलेक्शन निवडणूक लढवलेली होती, तुम्ही तिथून विजयी होता. आता इथून पुढं तुमचं निवडणुकीचं विजन काय असणार आहे?
लोकांची सेवा करणं हीच विजन आहे. कारण 5 नंबर वार्डात जे काम करायचं होतं मला त्याच्यासाठी वेळ कमी मिळाला. आता तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आणि जास्त वेळ मिळेल आणि मी सगळ्या 5 नंबर वार्डाचा नाही, 4 आणि 2चा नाही, 5 नंबर वार्डाचे 2 प्रभाग पडले, 4 आणि 2. मी दोन्ही ठिकाणाहून उमेदवारी मागितली.
अनेक इच्छुकांची गर्दी आज प्रभाग क्रमांक 4 मध्ये झालेली आपल्याला बघायला मिळाली, त्या संदर्भात सांगा.
काय नाही, शेवट मोहिते पाटील ठरवणार कोणाला उमेदवारी द्यायची काय द्यायची, आणि ज्याला उमेदवारी मिळेल आम्ही त्यांच्याबरोबर सर्व काम करू.
तर आपण पाहतो बंगल्यावर इथं आज दिवसभर अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखती घेण्यात आली. तर त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. अकलूजच्या नगर परिषदेसाठी होणारं प्रभाग क्रमांक 7 मध्ये एक इच्छुक उमेदवार आपल्या बरोबर आहेत. आपलं नाव सांगा.
कुमारी मृदुला महेश सूर्यवंशी.
कुठल्या प्रभागातून आपण उमेदवारी मागितलेली?
प्रभाग क्रमांक 7.
प्रभाग क्रमांक 7 मधून.
7.
तर आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहे तिथं अकलूजचे सामाजिक कार्यकर्ते महेश सूर्यवंशी. काय सांगाल महेश?
नमस्कार, मी महेश पांडुरंग सूर्यवंशी. आम्ही बुरुड समाजाचा आहे. आमचा बुरुड समाज हा अनुसूचित जाती SCमध्ये आहे आणि प्रभाग 7मधून SC महिलासाठी आरक्षित पडलेला आहे. त्यासाठी मला स्वतःला उभं राहता येत नाही म्हणून माझी मुलगी मृदुला महेश सूर्यवंशी ही MCom शिक्षण झालं, उच्च शिक्षित आहे. त्यामुळं आमची सर्वांची समाजाची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आला की बाबा आपल्या समाजाच्या वतीनं आपले मृदुला हिला आपण उमेदवारी मागण्यासाठी जाऊया. ती इच्छुक म्हणून आम्ही या ठिकाणी शिवरत्न बंगल्यावरती मोठे दादा असेल, रणजितदादा, बाळदादा, धैर्यशील भैया, शिवबाबा सर्व नेते मंडळीपाशी आम्ही आमची मागणी केलेली आहे. आजपर्यंत आमच्या बुरुड समाजाला कुठलंही म्हणजे असं नगर ग्रामपंचायत असेल आजपर्यंत कुठलंही स्थान मिळालं नाही. तर ह्यावेळेस आमची ही मागणी त्यांनी पूर्ण करावी अशी आमच्या बुरुड समाजाची सर्व आणि तेथील भागातल्या नागरिकांची देखील इच्छा आहे.
तर राहिलं मित्रांनो की अकलूज नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 4 मधून इच्छुक उमेदवारांची इथं गर्दी झालेली आहे आणि तशाच सगळ्या इच्छुक उमेदवारांचं असं म्हणणं येते की पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील आम्ही त्यांचं मनापासून काम करत राहू. Times 9च्या माध्यमातून अशा इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times 9 news, Akluj.